वाढे फाटा बनते लूटमारीचं केंद्र. वाढे फाटा इथे रात्रगस्त वाढवावी, कारमधील साहित्य होतंय गायब, प्रवाशांची सुरक्षाही धोक्यात. वाढे फाटा हा व्यवसायाच्या दृष्टीने विकसित होत असून अनेक पर्यटकांसह प्रवाशी प्रवासादरम्यान या ठिकाणी थांबत असतात. हीच संधी साधून चोरट्यांकडून त्यांची लूटमार केली जात आहे. दिवसाढवळ्या गाडीतील साहित्य व महागड्या वस्तू चोरीला जात आहेत. त्यामुळे या परिसरात दिवसा आणि रात्री सुद्धा पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे. वाढे फाट्यावर महामार्गालगत पेढ्यांची अनेक दुकाने थाटण्यात आली आहेत. तसेच अन्य खाद्यपदार्थांची दुकाने, हॉटेल्सही आहेत. वाढे फाटा हा मुख्य चौक तसेच परिसर प्रशस्त असल्यामुळे प्रवासी या ठिकाणी खरेदीसाठी, जेवणासाठी काही वेळ थांबतात. कार लॉक करून खरेदी करत असतानाच इकडे कारची काच फोडून कारमधील महागडे साहित्य चोरून नेले जात आहे. दोन दिवसांपूर्वी पाटण येथील जाधव कुटुंबीय पुण्याला नातेवाईकांकडे निघाले होते. वाढे फाट्यावर आल्यानंतर त्यांनी नाश्ता तसेच खरेदीसाठी कार थांबवली. अर्ध्या तासानंतर ते परत आले असता कारची काच फोडून चोरट्यांनी त्यांची पिशवी गायब केली. त्यामध्ये काही दागिने आणि इतर कागदपत्रेही होती. पुण्यात गेल्यानंतर हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. नातेवाईकांचे लग्न असल्यामुळे त्यांनी परत साताऱ्यात येऊन अद्याप तक्रार दिली नाही. परंतु अशा घटना वाढे फाट्यावर सातत्याने घडत आहेत. सहा महिन्यांपूर्वीही असाच प्रकार घडला होता. कोल्हापूर येथील अभियंता असलेला तरुण पुण्याला जाताना वाढे फाट्यावर थांबला. त्याच्याही कारची काच फोडून चोरट्यांनी त्याचा लॅपटॉप चोरून नेला. या घटनेची सातारा तालुका पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. चोरटे अद्यापपर्यंत सापडलेले नाहीत. अशा प्रकारच्या सातत्याने घटना घडत असल्याने प्रवाशांमधून भीतीचे वातावरण झाले आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्याची मागणी देखील होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.